तर विरोधकांना न्यायालयावर विश्वास नसेल तर त्याच्यावरचं न्यायालय जावं त्यांनी, अडवलं कुणी? म्हणजे एखादी एजन्सी करत असेल तर त्यावेळेस आपण समजू शकतो, पण जिथे न्यायपालिका स्वतःहून निर्णय देते आणि त्या न्यायपालिकेवर तुमचा विश्वास नाही तर त्याच्यावर न्यायपालिका तिथे जावं त्यांनी. टीव्हीवर येऊन बोंबलण्यात काय अर्थ आहे?
तुम्ही सत्तेमधले आमदार आहात, तुमची हेअरस्टाईल नेमकी कधी बदलणार आहे? कारण मागच्या अधिवेशनाच्या काळात तुम्ही म्हणाले होते की येणाऱ्या अधिवेशनाच्या काळात माझी कदाचित हेअरस्टाईल बदललेली असेल. ghatkopar वासियांना पाणी प्रश्न.
नाही, माझ्या ghatkopar मध्ये जवळपास सर्वच पाण्याचे जे जुने पाईप आहेत, गंजलेले पाईप आहेत, ते आपण बदलतो आहोत. तिथे सगळ्यांचे वर्क ऑर्डर झाल्यात. काही ठिकाणी टप्प्याटप्प्याने काम पाईप बदलण्याचं कामही सुरू झालंय. तीन पाण्याच्या टाक्या आपण बांधतो, त्याची वर्क ऑर्डरची प्रोसिजर पूर्ण एका टाकीची पूर्ण झाली, दोन टाकीची होते आणि त्याचं काम सुरू झालं की ह्या नवीन सरकारच्या ह्याच्यात माझी हेअरस्टाईल बदलली.
क्या बात.
धन्यवाद.
<laughs> Thank you.